ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंजाबराव डक यांनी सावता माळी येरोळे येथे शेतकऱ्यांना केले मार्गदर्शन. शेतकरी पुत्र सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डक यांनी सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. येरोळ येथील संत सावतामाळी नर्सरी येथे बुधवारी सकाळी नऊ वाजता शेतकरी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आले होते.
हवा कृषी सेवा केंद्र व संत सावतामाळी नर्सरीतर्फे मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी शेतातील पीक संदर्भात घ्यावयाची काळजी व हवामानाचे अचूक निरीक्षण कसे करायचे, हवामानानुसार पिके घेतल्यास कसा फायदा होतो याबाबतची विस्तृत माहिती त्यांनी शिबिरामध्ये दिली. याचबरोबर दहा सप्टेंबर रोजी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सायंकाळी सात नंतर मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केला आहे. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.
पडणार आहे. सतराच्या नंतर पाऊस पुन्हा उघडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण तेरा, चौदा, पंधरा, सोळाला मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. या ठिकाणी सोयाबीनच्या कार्यक्रमाला जात असताना या ठिकाणी या हवा कृषी केंद्रावर भेट दिली असताना तर शेतकऱ्याचं म्हणणं आलं की अंदाज सांगा. तर आज आहे दहा सप्टेंबर, आज मात्र रात्रीला तुमच्या इथं मात्र खूप पाऊस पडणार आहे म्हणून या सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी शि वेरूळ या ठिकाणी गणेश भालेकर यांच्या या ठिकाणी नर्सरीच्या या ठिकाणी तिथं इन्व्हेज कंपनीची एकशे आठ सोयाबीन आहे आणि या सोयाबीनचा पीक प्रात्यक्षिक म्हणजे डोळ्यानं सोयाबीन पाहण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला बोलिलं आहे आणि या ठिकाणाहून तुमच्या लातूर जिल्ह्याला अंदाज देणार आहे. तर आज आहे दहा सप्टेंबर, आज मात्र रात्रीला तुमच्या ह्या शिरूर अनंतपाळ तालुक्यात सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. आणि सांगायचं झालं तर मध्यरात्री मात्र संपूर्ण लातूर जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेपर्यंत तुमच्या लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. आणि अठराच्या नंतर हा पाऊस उघडणार आहे आणि हे देखील अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मे माझ्या मेसेजद्वारे मी मेसेज दिला जाईल. आणि या ठिकाणी पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे इन्व्हेज कंपनीनं आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक अंदाज दिला. धन्यवाद.
धन्यवाद.